नाही, आमची ही स्टेट ट्रान्सपोर्ट कोऑपरेटिव्ह बँक जी आहे ती एस टी कर्मचाऱ्यांची बँक आहे. ही सत्तर वर्ष जुनी बँक आहे, खूप चांगली बँक आहे. त्या बँकेमुळं खूप मदत झालेली आहे आमच्या कर्मचाऱ्यांना यापूर्वी. पण या बँकेवरती सदावर्त्यांच्या नेतृत्वाखालचं पॅनल निवडून आलं आणि त्यांनी चुकीचा निर्णय घेतले आणि त्याचा परिणाम बँकेवर झाला. बँकेमध्ये चारशे ऐंशी कोटीच्या ठेवी काढल्या गेल्या आतापर्यंत आणि ठेवी आणि कर्ज याचा जो रेशो असतो, जो प्रमाण असतं, ते प्रमाण बिघडल्यामुळं बँक खरोखर अडचणीत आली आहे. पण याच्यासोबतच तिथे जे व्यवस्थापकीय संचालकाची नेमणूक केलेली आहे तर तीसुद्धा नियम आणि निकष डावलून केलेली आहे. त्याचं वय पस्तीस वर्ष पाहिजे, त्याला आठ वर्षाचा अनुभव पाहिजे. तर या सगळ्याचा विचार न करता तिथे व्यवस्थापकीय संचालक नेमलेले आहेत. याशिवाय आता मध्यंतरी कर्ज बंद होतं, कारण तो सी डी रेशो वाढल्यामुळं रिझर्व्ह बँकेने बंधन घातलं होतं की कर्ज बंद करा. आता त्यांनी कर्ज सुरू केली. जी कर्मचाऱ्यांची बँक आहे तिथून कर्ज मिळायला पाहिजे. एक तर आमच्या एस टीच्या कर्मचाऱ्यांना पगार कमी आहेत, त्यांना कर्ज काढल्याशिवाय कुठलंही त्यांचं मुलांचं शिक्षण असेल किंवा घर बांधणं असेल किंवा इतर सगळे व्यवहार करता येत नाहीत. तर त्याच्यामुळं खूप त्रास होतो सभासदांना. आता याच्यामध्ये दुसरा भाग असा आहे की परवा सहकार आयुक्तांनी चौकशी केली आणि या व्यवस्थापकीय संचालक जे आत्ताचे आहेत त्यांना हटवण्याचा निर्णय घेतला. त्याची तशी नोटीस बँकेचे जे चेअरमन आहेत त्यांच्याकडे पाठवली. आमच्या जे एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष, व्यवस्थापकीय संचालक बँकेचे चेअरमन असतात, सध्या विवेक भीमनवार ते आहेत. तर ते आता अठ्ठावीस डिसेंबरला पत्र पाठवले त्यांनी की यांना बदलण्याचा निर्णय तुम्ही सात दिवसात घ्या आणि नवीन नियमानुसार प्रक्रिया करून नवीन व्यवस्थापकीय संचालक नेमा. आजपर्यंत अध्यक्षांनी पत्रच त्यांना दिलेलं नाही आहे. म्हणजे ते घाबरतात का, ते कुणाच्या दबावाखाली आहेत? काल परवा जो ह्या बँकेच्या कर्मचारी युनियनचे जे अध्यक्ष आहेत, माजी खासदार माजी मंत्री आनंदराव अडसूळ, त्यांनी जो आरोप केला होता की बँकेचं बँकेचं जे व्यवस्थापन आहे ते कुणाच्या तरी दबावाखाली काम करते आणि आणि ते सिद्ध होते की अजून पत्र न देण्याचं कारण काय? त्यांना हटवा सांगितले सात दिवसात, तर तुम्ही हटवायला पाहिजे त्यांना. पण मग हे जे चाललंय ते बरोबर नाही. आता पुन्हा असा प्रश्न आला आहे की मी तुम्हाला सांगतो, एक धोका पुढे निर्माण झाला आहे की रिझर्व्ह बँक वारंवार याच्यात सूचना करते, सहकार खातं सूचना करते, त्याची अंमलबजावणी होत नाही आहे. मला असं वाटतंय की या बँकेचं लायसन जाऊ शकतं. सत्तावन्न टक्क्याच्या वरती सी डी रेशो झालेला आहे आणि आता ही धोक्याची घंटा आहे. आणि मला असं वाटतं की काहीही केलं तरी आत्ता सध्या अस्तित्वात असलेलं संचालक मंडळ ही बँक आता सुधार सुदृढ करण्यामध्ये किंवा या बँकेला पुन्हा उभारी देण्यामध्ये ते काही काम करू शकत नाहीत. याच्याकरता मला असं वाटतं की सध्या ही बँक सरकारने आपल्या ताब्यात घेऊन त्याच्यावर प्रशासक नेमला पाहिजे आणि बँक सुरळीत झाल्यानंतर मग संचालक मंडळाला आणलं तरी हरकत नाही. पण सध्या या अडचणीच्या स्थितीमध्ये सरकारने हस्तक्षेप केला पाहिजे. काय दादागिरी चालली हे बरोबर नाही आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की आम्ही आता हे जर कर्ज एक दोन दिवसात सुरू नाही झालं आणि लोकांची अशीच गैरसोय झाली तर बँकेचे चेअरमन किंवा व्हाईस चेअरमन या दोघांपैकी आम्ही एखाद्याला जाब विचारणार आहे. सरकारला विनंती आहे की ही बँक वाचवायची असेल, या बँकेत सभासदांना चांगल्या सोयीसुविधा द्यायच्या असतील तर काही काळाकरता का असेना या बँकेवर प्रशासक नेमला पाहिजे, अशी मी आपल्या माध्यमातून सरकारकडे मागणी करतोय.